कुलगुरू महोदया मी आपलं मनापासून आभार मानतो आणि आपण काळजी करू नका आम्हाला इथली आताची शांती माहिती आहे आधीची शांती माहिती आहे पण शांती जी आल्यापासून जी शांती तयार झालेली आहे ती आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पाहिलेली आहे त्यामुळे काळजी करायचं कारण नाही काही लोकांना छत्रपती शिवरायांच्या नावाची ऍलर्जी आहे पण असे लोक बोटावर मोजण्या इतके त्यामुळे तुम्ही काळजी करू नका हा देश कालही शिवरायांच्या नावाने ओळखला गेला आजही शिवरायांच्या नावाने ओळखला जाईल आणि उद्याही शिवरायांच्या नावानेच ओळखला जाईल कोणी कितीही त्याला विरोध केला तरीही या ठिकाणी छत्रपती शिवराय हे खऱ्या अर्थानं आमच्या स्वराज्याचे जनक होते आणि म्हणून ते आमचं दैवत राहतीलच आणि म्हणून मी तर आमच्या उदय सामंतजींचं मनापासून अभिनंदन करतो की उदयजी तुम्ही स्वतः या संपूर्ण कार्यक्रमाकरता पुढाकार घेतला आणि कुलगुरूंसोबत सातत्याने चर्चा करून आणि मला हे आत्ताच कळलं की त्यांनी तुम्हाला रागवलं देखील आहे त्यांचा अधिकार आहे गुरूंना रागवता येतं त्याच्यामुळे ते सगळं करून तुम्ही हा संपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी आज पार पाडलेला आहे आणि दोन्ही अतिशय उत्तम अध्यासन आज या ठिकाणी सुरू झाली त्याबद्दल तुमचंही मी मनापासून आभार मानतो